पुसुन एस पुसुन ने पुसुन ने पुसुन मला एस पी साहेबांनी पहिल्यापासून सकारात्मक भूमिका दिली आहे मी पहिल्यापासून एस पी साहेबांवर विश्वासच आहे म्हणत आहे पण मला न्याय तात्काळ काय पाहिजे का तर माझ्या लेकरांसाठी मा लेकरां मा लेकरां मला न्याय पाहिजे माझ्या लेकरांच्या मनातून मला काढायचं की पप्पाच्या आरोपीला मारायचं आहे माझ्या लेकरांना मला चांगल्या वळणावर घालायचं आहे असं बदल्याच्या भावनेत नाही म्हणून मला न्याय पाहिजे आहे ला। मला जितेंद्र आवडसाहेबांनी एक कॉल केला म्हणजे विजय सिंग बाळा बांगर राहते त्यांच्या हस्ते मला कॉल केला जितेंद्र आवडसाहेबांनी एक कॉल केला आणि सुप्रियाताईंनी कॉल केला की आपण करू आपण न्याय माग घेऊतच आणि मी पण न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही ना मी एक महिनापर्यंत थांबणार आहे अजून एस पी समोर येऊन मी आत्मदहन करणार आहे संपूर्ण घडलं वरिष्ठ नाही मला अजून काही माहीत नाही मी आता हॉस्पिटलमध्येच आहे ना आता भाऊ आल्याच्या नंतर कळन काय करत आहेत काय नाही भाऊ सगळं बघत आहे ना केसचं मी तर कालपासून हॉस्पिटलला आहे त्याच्यामुळे मला माहीत नाही कोणाकडं तपास दिला काय केला फक्त सर मुलं ते एल सी पीकड तपास द्यायचा आहे सरांना म्हणलं बी आहे की तुम्ही स्वतः पण लक्ष घाला एल सी पीकडलं तरी द्या पण स्वतः तुम्ही होऊन एवढा केस न्या, आम्हाला न्याय द्या आमच्या कुटुंबाला एवढंच म्हणून त्यांच्याकड त्यांच्याकडे एवढीच मागणी आहे सर माझ्या लेकरांसाठी मला तात्काळ न्याय द्या जस तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत तसे मी बी त्याच्यातली एक लाडकी बहीणच आहे आणि मला तात्काळ न्याय द्या आणि माझ्या माझ्या लेकरांच्या शिक्षणाकडे मला लक्ष देऊ द्या का आता मला या चक्र घालणं पोलिसाच्या असाय झालेलं आहे कुठलं की यायचं अजून तेच बोलायचं अजून तेच बोलायचं एक तर माझा माणूस गेलेला आहे मला चक्रात पुन्हा लेकरांचं शिक्षण मी काय काय पाहायचं हे सांगा मला तुम्ही म्हणून मी हे शेवटचं मग मीच नाही राहिले तर तुम्हाला न्याय कोण मागणार म्हणून मी कालचं पाऊल त्या मग त्यासाठी तर ना मग मी म्हणलं ना म्हणजे एसआयटी ची तर मी मागणी केली होती केलं होतं त्यावेळेस बी काहीच नाही मग त्यावेळेस आम्हाला कळून आलं की ह्यांना आरोपी माहिती आहे पोलिसांना म्हणूनच ते पुढची प्रोसेस करत नाहीत मग त्यांना बी कळायला पाहिजे की आपण न्याय दिला पाहिजे आता अठरा महिने उलटून जाऊन मी ते न्याय देत नाहीत मग मला हेच म्हणायचं आहे की मला तात्काळ न्याय द्या आणि माझ्या कुटुंबाला न्याय पाहिजे म्हणजे न्याय पाहिजे एवढंच